नमस्कार श्रोते हो, माझ्या नर्मदा परिक्रमेमुळे 2 सोमवार मालिका खंडित झाली, त्याबद्दल क्षमस्व. आता आजचा आपला विषय आहे अध्यात्माचे रंग. भारतात 2 प्रकारच्या रंगपद्धती आहेत. एक वैराग्य पद्धती जी साधारण रंग दाखवते आणि एक गृहस्थी ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंग आहेत. रंग हे उत्तम भरभराट व प्रसन्नतेचे सुदैवाचे प्रतीक आहे. इंद्रधनुष्यातील रंग ही देवाची देणगी आहे असं आपण मानतो. श्री विष्णूला तर आपण रंगनाथच म्हणतो. जीवनाच्या विविध पैलूत देवाने रंग भरले असे आपण मानत असतो. प्राचीन काळापासून भारत रंगनिर्मितीत अव्वल स्थानावर आहे. याचे आपल्याकडे भरपूर पुरावे आहेत. अजिंठा वेरूळ लेण्यांमध्ये, अमरावतीच्या लेण्यांमध्ये त्या लेण्यामधील रंगसंगती अजरामर आहे. सौदी अरेबिया, नंतर भारतीय East Asia, South East Asia, Gulf countries या ठिकाणी आजही भारतातील रंगीबेरंगी कपड्यांना खूप मागणी आहे. आपल्या पुराणातही या आयात निर्यातीचा उल्लेख आहे. पूर्वी शेतीप्रधान देशात वेगवेगळे रंग व वस्त्र जास्त प्रमाणावर तयार होत असत. उदाहरणार्थ चीन, भारत, जपान, ब्रह्मदेश. काळा रंग नेहमी पांढऱ्यासोबत असा कार्य करत असतो. हिमालयात राहणारे भगवान शिव कर्पूर गौरांग होते. समुद्रमंथन झालं आणि त्यानंतर कृष्ण सावळा, बलराम गोरा, राधा गोरी, नंतर कालिंदी काळी, गंगा गोरी असे उल्लेख आपल्या पुराणामध्ये येऊ लागले. शिवशंकर व श्रीकृष्ण नेहमीच नीलवर्णीय चित्रित केले जातात. त्या वेळेला नीळ वापरली जाते. लक्ष्मी किंवा दुर्गा नेहमी लाल साडीत सजवलेले आपण बघतो. तर गौरीपूजनात याच लक्ष्मी आणि दुर्गा आपल्याला हिरव्या कोंदणात बसवलेल्या दिसतात. लाल रंग शक्तीचा, हिरवा समृद्धीचा, पिवळा सृजनतेचा. हनुमान व श्री गणेश लाल रंगाने विभूषित आहेत. हिंदूंचा रंग भगवा हा शक्तीचं प्रतीक आहे, विरक्तीचं प्रतीक आहे, वैराग्याचं प्रतीक आहे. आणि कृष्णाचे व विष्णूचे पीतांबर पिवळ्याच रंगाचे दाखवतात. काळा रंग अशुभ मानला तरी केरळच्या अय्यप्पन मंदिरात काळीच वस्त्र परिधान करून जावं लागतं.
गीत गोविंद ग्रंथामध्ये राधा म्हणते, "I don't like to see black," but her friends say, "When you close your eyes, you still see only black. Then how can you run away from black?" असे हे रंग, अध्यात्माचे रंग. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.